भाजपला टार्गेट केलं जातं, तर कसं मग या चित्रपटातून काय सांगाल?
अभिनेता SaifAliKhan पर हमला हुआ है सर, इस पर क्या कहेंगे?
असं आहे की या सिनेमातनं लोकांना हे लक्षात येईल, कारण ज्यावेळेस इमर्जन्सी लागली, माझे वडील 2 वर्ष इमर्जन्सी जेलमध्ये होते, मी फार लहान होतो, 5-6 वर्षाचा होतो, पण आमच्या नंतरच्या पिढीला इमर्जन्सी काय माहिती नाही. त्यामुळे आज काँग्रेस जे संविधान संविधान घेऊन नाचताय आणि नाचलंच पाहिजे, कारण आमचं संविधान नाचण्यासारखंच आहे, इतकं मोठं संविधान, महान संविधान आमचं आहे, पण त्याच काँग्रेसने त्याच संविधानाची हत्या करून या देशाला एक बंदीशाळा केलं होतं. हे देखील, हा इतिहास देखील आता सर्वांपर्यंत पोचला आहे.
सर, अभिनेता SaifAliKhan पर हमला हुआ है सर, क्या कहना चाहेंगे?
नसबंदी संदर्भातलं देखील चित्रपटामध्ये दिसलंय, कसं बघता या संदर्भात?
कार्रवाई कहाँ तक पहुंची है इसको लेकर?
कि इसके बारे में पुलिस ने आपको सारी जानकारी दी हुई है, ये किस प्रकार का हमला है, इसके पीछे क्या है, किस प्रकार की मंशा से ये हुआ है, ये सारी चीजें आपके सामने आ चुकी हैं.
सर, मराठीमध्ये सैफ अली
असं आहे, पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे, कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चाललेली आहे.
सर, शरद पवार असं म्हणतायत की मुंबई सारखं शहर जे आहे ते सुरक्षित नाही.
विरोधकांनी असं म्हणलंय त्याच्यात सुरक्षित राहिलं नाही, खास करून बॉलिवूडच्या मध्ये.
शरद पवार, सुप्रिया सुळे यांनी.
मला असं
अरे मराठी होते ना.
वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते, पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल.